प्रतिप्रचंद्रलेखे व वर्धिष्णुर्विश्ववंदिता शहासुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचे भाग्य आम्हास मिळाले, ही आई जगदंबेची कृपा. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. एक काळ असा होता मावळ्यांनो, या महाराष्ट्रात अनेक पराकीय सत्ता धुमाकूळ घालीत होत्या. अशा काळात आई म्हाळसाराणी व वडील लखुजीराव जाधव यांच्या पोटी आमचा जन्म झाला. आमच्या जन्मावेळी सर्वत्र आनंदाला उधाण आले. दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणे लावली गेली, हत्तीवरून साखरही वाटण्यात आली आणि आमचे नाव ठेवले गेले जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्लामसलत, रयतेची गाऱ्हाणी, न्यायनिवाडे तर नित्याचेच. हे असं आमचं बालपण. आम्ही युद्धकला शिकलो होतो. सोबतच मुलींची एक फौजही आम्ही तयार केली होती. पहाटे आम्ही जेव्हा घोड्यावर बसून रपेट मारायला जायचो तेव्हा गाव कुसातल्या काही बायका नाक मुरडायच्या तर काही म्हणायच्या, या पोरींचं कसं होणार? पण आम्ही निश्चय केला होता स्वतःसोबत इतरांचेही रक्षण करण्याचा. आम्ही मराठी, संस्कृत, पारसी, अरबी, उर्दू, कन्नड अशा भाषाही शिकलो. रामायण, महाभारताबरोबरच कबीरांचे दोहे, नामदेवांची गाथा, कुराण, बायबलही वाचले होते. पुढे शहाजी राजांसोबत आमचे लग्न झाले. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढू लागला. आम्हाला डोहाळे लागले होते. आम्हाला हत्तीवर बसावे वाटत होते. धनुष्यबाण, भाला, तलवार घेऊन लढावे वाटत होते. आम्हाला एकूण 6 अपत्य झाली. पहिले संभाजी राजे, नंतर 4 झाले व शेवटचे म्हणजे शिवाजी राजे. माझ्या मातीतील माणसांच्या मनात गुलामीची झालर पसरली होती. रयत निश्चित पडली होती. नव्हती गुलामीची चाड की अन्यायकारक राजवटीविरुद्ध आवाज उचलण्याची हिंमत. अशा वेळी स्वराज्य संकल्प शहाजी राजांच्या मार्गदर्शनाने मी बाल शिवबांना वयाच्या 12व्या वर्षी घेऊन पुण्यात आले. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. मावळ्यांच्या सहाय्याने आणि शिवबांच्या पराक्रमाने याची सुरुवात लवकर झाली. एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो. स्वराज्याची स्थापना झाली, रयत सुखानं जगू लागली, पण माझ्या या शिवबावर आणि या स्वराज्यावर संकटही अनेक आली. अफजल खान, शाहिस्ता खान, पुरंदरचा वेढा आणि औरंगजेब अशा एक ना एक संकटांवर माझा मुलूख उरून उरला. माझा शिवबा छत्रपती झाला. मी जिजाऊ म्हणून एकच म्हणते की कधीही वाघिणीसारखं जगा. अहो, रडायचं नाही, लढायचं.
हर हर महादेव.